बसा ना बुवा, भात मी चहा नाश्ता बनवतो, चहा नाश्ता घेऊनच जा.
नाही नाही मामीजी, चहा नाश्ताचं राहू द्या तुम्ही, उशीर होऊन राहिला. अं, कुठं आजी? आजीले द्या तयारी करून पटकन, अं, जातो घेऊन.
आता झोप लागली बुवा जराशी आजीले, म्हणजे काल रातपासूनही बरोबर झोपली नाही, दिवसभरही झोपली नाही. तुमची वाट पाहून राहिली, तुमची वाट पाहता पाहता वाट पाहता पाहता तिथंच लेटून गेली, तिथंच अंगावर देऊन गेले मग मी तिले. तर जराशी झोप जाऊ द्या तिची, तोपर्यंत मी चहा नाश्ता बनवून घेतो. बसा ना.
उशीर होईन ना मामीजी, मग अजून रात झाली म्हणजे आजीची आपत होईन, मग अजून पडली गेली अजून मावरच आपत नाही म्हणून म्हणतो उठवा. अं, जवळ आले म्हणा, भात उठते पुटी उठून उभीच होते. जवळ जवळ मा नाव द्या, जवळ आले म्हणा.
चहा चहा तरी बनवतो, भात बनवतो चहा.
अं, नाही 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 मामीजी, चहा चहा बनवत बसा तर अर्धा घंटाच आहे. अं, जाऊ दे राहू दे. मामाजी मामाजी कुठं गेले?
ते गेले आपल्या कामी, आता शनिवारी येतील ते, तर म्हणे ना बुडीले रविवारी नेऊन देतो म्हणे. बुडी काही ऐकायला खाली नाही बापा, आजच जावाचं आहे म्हणे, आजच जावाचं आहे म्हणून तुम्हाला फोन केला. तर या ना घेऊन जा बापा, रज्जो रज्जोच करून राहिली.
मराचा टाइम आला का बुढीचा? का माझ घरी मरते का बुढी रज्जोपाशी?
नाही नाही बुवा, अजून दोन चार वर्ष टिकते बुडी, चांगली दोन पोळ्या जेवते ना, चांगली कडकच बोलते ना, आताच नाही मरत.
अं, चला चांगलं आहे मामीजी, ठीक आहे. अजून दहा वर्ष अजून दुनिया पाहिन.
हो ना बापू, टिकाव ना, पण दुनिया पाहिजे आपला दिमाग खराब करन.
हम्म, होत राहते मामीजी, आता लहान लेकरासारखे ते बुढे माणसं, हम्म लहान लेकरासारखी अवस्था होऊन जाते त्याची. बरं गोष्ट बंद करतो आता. आणा बुढीले, आणा पटकन, उठवा आणि बुवा आले जवळ आले म्हणा, चाल म्हणा पटकन, जा बरं पटकन उठा आणि जातो पटकन अंधार व्हायच्या पहिले.
तयारी काय करायची आहे बुडीची आता? लुगडे दोन लुगडे तर तुमच्याच घरी आहे ना तिचे.
हो ते कपडे किपडे आहे घरीच आहे, बुढीले आणा फक्त उठून.
बरं ठीक आहे, राहा जराशी उभे, तिकडे वस्तीतच झोपली आहे.
लवकर करा मामीजी, उशीर होते.
हो हो ना बुवा, हो भात आणतो बुडीला उठून. पाय ना कशी रस्त्यावरच झोपून गेली बापा मधातच. तिकडे बेड आहे एवढा मोठा तिच्यासाठी, तिथं नाही ना, इथं रस्त्यावर खालीच झोपून गेली बापा. कोणी आलं गेलं नवाड माणूस तर काय म्हणतील, होईन नाही का माईच बदनामी? तर का बा सुनीनच सासूले खाली झोपवलं, सासूसाठी बुढ्या सासूसाठी जागाही नाही घरामध्ये, असे मलेच म्हणते. हा हा विचार आहे या बुढीचा, विचार आहे बापा, एवढं चांगलं ठेवतो तिले आणि तरी चांगली रावाची तिले आदत नाही, चांगलं रावाची तिले हे नाही. आता धाडतो बापा रज्जोच्या घरी, रज्जोला सांगून देतो चांगले नितापल्याशिवाय तिले पाठवू नको, जेव्हा म्हणून इथं येतो तेव्हा पाठव तिले. तर अजून आली सुटली, आत्ताच एक महिना पहिले गेली होती, आत्ताच आली. तिथं तिच्या भाषेचं लग्न होतं म्हणून आणून दिलं इले, आणि आता अजून जातो जातो. आता चांगलं मरतवरी ठेव म्हणतो तो याचपाशी, लयच रज्जो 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 करते. जसं मी तिले खावाले देतच नाही आणि तशा बी म्हणा सासवा बेमानच राहते सुनीले, किती दिलं ना तरी त्या सुनीले बोलतेतच, खराबच राहते सून. नाही तर काही काही सुना बाबा सासवाईले कशा करते बुढ्या झाल्या सासवा म्हणजे शिळं सुळं देते. मी तर तसंही नाही करत बाबा, चांगलं ताजं ताजं गरम गरम बनवून देतो बुढीला, चारतो, आणि तरी बुढी नखरे करते, कुठं साई झोपून जाते, खाली तर खाली, अंगणात तर अंगणात. आत्याबाई, आय आत्याबाई उठाओ, अय आत्याबाई गेले काय बापा बुढी रज्जो रज्जो करून? नाही स्वास्थ्य चालू आहे, अशी अचानक मरणारी बुढी नाही, कडक आहे, कडक हड्डीची आहे, बोलते कशी कडक, आताही मला टोमणे मारते ना.
हा आता बाई
मला काय मारून राहिलो का बाप धरते मला मारतो तू. मग पुढच्या मा पोरगा कुठं गेला? पुढचा पाहिजे पाहिजे तू बायको मला मारते.
अरे जवळ आले तुम्हाला नेवाले.
मला शिवा देतो का? मला शिवा देतो तू? मारतो बी आणि शिवा देतो का? हात कर मागा लावून हात कर.
उठा.
झपा म्हणतो काढले झपा. मी मी झपा मी झपा जवळ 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 माझ्या जवळ नाव आला का मला त्याच्या घरी नेऊन दे. झपा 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 म्हणतो मला, झपास म्हणतो मला. काले झपतो झप.
बुवा ये जा इकडे.
काय मामीजी गेली का पुढे? गेली काय का उठली? उठली का गेली?
जाते का बुवा? बुढी नाही जात आताच म्हणली ना तुम्हाला. चार पाच वर्ष अजून आहे आपल्या संग, आताच नाही जात. उठली उठली आणि मलेच बोलून राहिली बा. जा तिच्या समोर या तुम्ही, मग तिले विश्वास बसन का आले जवाई.
बरं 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 मामीजी बरं, नेतो आता बुडीले उचलून.
न्या बा एकदाच न्या, माया दिमागावर लोड लय पडून राहिला. न्या बा तिले.
अजय जवाई नो मी आलो, मी घेवाले तुम्हाला नेवाले. चला रज्जोपाशी.
आलं का जवाई? माझ्या जवाई माझ्या जवाई आली बापा. माझ्या जवाई माझ्या राज्जू सारखाच माझ्या जवाई बी मस्त आहे बापा. आणि मग घेऊन चालला राज्जूपासून, राज्जूपासून घेऊन चालला जवाई मध्ये. हा मग हा मग
हो चला चला, वा हो ब्या तुम्हाला नेवाले चालू मी.
मारायला मला मला मारता अरे माय सून बी मला मारते तुम्ही बी मला मारायला आले काय? मला मारून मा पुरुषा कुठं गेला? मा मा पोरगं चांगला आहे, मा पोरगं चांगला आहे, मला मारायला आला.
बुवा तिच्या संग बोलू नका, बुढी संग काहीच नको बोला. तुम्ही बोलत बसा ना तिच्या संग, तुमचं टकलं चाटन ते.
माय बहीण तर माझी सासू बी बरीच बोलते याच्या बहीण जरा कार्टून खानदान आहे माय बहीण तर टकला चाटण म्हणते पुढे.
तिले उचला आणि घेऊन जा.
आता चालणं नाही होत काय? चालणं नाही होत का बुडीकून? उचलूनच घेऊन जाऊ का बा? हा माया रीडची हड्डी तुटून जाईन.
नाही चालते ते, तिले हात धरून उभं करा फक्त आणि बस घेऊन जा बा.
येतो ना मामीजी, नेवाले चालू मी.
हो बा, काल रातपासून दिवसभर डोकं खाल्लं माया. हा तर माया तर मॅड झाल्यासारखं लागून राहिलं मला.
आता मी होतो आता म्याड. आता किती दिवस राहते आणि किती दिवस नाही बुडीचा. चला अजय.
मारा मी कायले मारू बापा? मार जवाई बाय बापा तुम्ही जवाईले मारत नसते बापा, मी नाही मारत बापा. काय बोलता जवाई तुम्ही मारा म्हणता?
राहिले सुईले बी केस झडते आता जवयाचे. इकून तिकून कानसडी पाशी आहे फक्त, ते बी नाही राहत आता. मोठ बुडी जर सालभर राहिली ना तर बस काही खरं नाही जवयाचं ना रज्जोचं. क्या हुआ वो रज्जो आए नहीं भैया आज? आज टाइम होने वाला है क्या उनको? हाँ आज वो मेरे मायके गए हैं ना, इसलिए थोड़ा टाइम होगा उनको आज. अच्छा मायके गए, तू नहीं गई? अरे तू भी जाती ना, मन फ्रेश हो जाता तेरा भी. अरे नहीं, मेरे आजी है ना, मेरी आजी, उनको लेने उसको लेने गए वो, अभी आते होंगे, आएंगे तो अभी. अच्छा अच्छा, वो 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 वही ना तेरी आजी, वो जिनको जिसको सुनाई नहीं देता, कम देता, कुछ उधर का उधर कुछ भी सुनती है नहीं, फिर बोल देती है, है ना, वही ना, बहुत मजा आता है. तो तेरी आजी आती है तो बहुत मजा आता है. क्या मजाक उड़ाने का क्या, अभी बूढ़ी हो गई, अपने बूढ़े होएंगे ना तो अपना भी हाल ऐसा होगा. नहीं रे, मैं काय को मजाक उड़ाऊं, मजाक नहीं लेकिन थोड़ा फनी टाइप लगता है.
अमाय पल्लवी आली बाई. क्या रे, कितना टाइम कर दिया आज? इतना टाइम से नहीं आने का, जल्दी आ जाने का, लड़के जाते. हो ना बाई, लवकर येऊन जात जाय ना, लय उशीर केला आज तर.
काय करू ताई, एक माई ते जे येते ना संगत हे नाही येऊन राहिली, सगळं मावरच आहे. आणि एक सिरियस पेशंट आहे आनंदपूरचं, त्याच्यानं उशीरच होऊन गेला.
आनंदपूरचा कोण हो?
ते आपली आराध्या मजाके होय बा, आराध्या गोलेश मजाके, ते पेशंट आहे दवाखान्यात भरती, त्याच्यानं सिरियस आहे म्हणून टाईम हो झाला मध्ये, मलेच करायला लागून राहिलं ना सगळं.
अमाय हो काय हो, हा येईले सांगा लागन बाई, आले म्हणजे जादा म्हणून भेटाले. आणि आम्हा काजलची मा भाषेची जाऊ आहे ना, तिची तिची बहीण बी राहते वाटते आनंदपूरले, तिचे रिश्तेदार राहते. सांगून पाहा लागन गड्या काजलले, तिला माहित आहे का नाही आता ते बिंदुले.
हो चला रज्जू ताई, भल्ली थकले मी तर दिवसभराची, इकडे जा तिकडे जा, आता फ्रेश होतो आणि चहा पितो बा बनवून. तुम्ही प्यान काय बनवू काय?
पल्लवी तू राहू दे, चहा नको बनवू, एकटीच होती थकली असन, मी बनवतो चहा. जा तू हात पाय धुवून ये बाहेर बस, मी चहा बनवतो सग आपल्या तिघीसाठी.
अरे पल्लवी जा तू हात मुदो क्या, जा जा ये बनाएगी चहा जा. ठीक आहे ताई बनवा मग. बहुत काम करती है बेचारी, माँ बाप गरीब है क्या करेगी.
आ, चलो बैठो दीदी, मैं चाय बना के लाती हूँ तीन कप. हं?
हाँ जा जा मैं बैठती हूँ जा.
रजो रजो.
अमाय या या, अं, तरत गिरत दिला का आजीनं रस्त्यानं?
नाही नाही काही त्रास नाही दिला, बसली उगी मुगी मला धरून गाडीवर. घे आता धर आणि ने बुडीले तू, घे तेल बा आणून. रज्जो रज्जो घे आता, सांभाळ बुडीले आजीले तू.
हो सांभाळतो ना आता, येतो म्हणते तर काय करू आता, येतो म्हणते मापाशी, ते रज्जो रज्जोच करते तर आता जोपर्यंत राहीन तोपर्यंत ठेवतो. आता मागल्या दिवसात ते काजलच्या लग्नाच्या यानं नेऊन द्यावं लागलं, आता नाही, आता काही अडचण नाही, आता राहिली तर राहिली माझपाशी बुडी, तसंही आपण दोघं दोघं जाऊ.
हो ठेव बा आता, घे आता धर, धुऊ दे मला हात पाय घे.
हो जा तुम्ही धुवा हात पाय घे, नेतो आजीला धरून. आजी चाल.
मी कायले मारू बापा तुम्हाला मॅम बाबा लाडाची रज्जो तुम्ही कायले मारू तुले असं जवाई बी करतात म्हणे मार, मग जवाईला काय मारून तुले कायले मारू बापा. हा
<laughs> बोलणंच नाही परवडत बुढी संग, आजी संग. आता चुपचाप तिले राहू द्यावं लागन, चुपचाप खाय ना पडली राह. बोललं तर आपल्या दिमागाचं भरत झालं, भरीत झाल्याशिवाय राहत नाही.
तू आजीने दिली चहा?
हो दिला ना, तिले दिला. अहो एक गोष्ट, आता हे आनंदपूरचे तुम्ही शाळेत जाता ना त्या गावची आनंदपूरची, ते कोण अं, आराध्या मजाके सिरियस आहे म्हणते, दवाखान्यात भरती आहे म्हणते. हे आपली पल्लवी, पल्लवी ज्या दवाखान्यात काम करते का नाही, तर हिच्या दवाखान्यात आहे म्हणे, आता सांगत होती ते.
हा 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 असं असं आराध्या मजा के मजा के शांताबाई, शांताबाई मजा के. अरे ते आपल्या शांताबाईचे नातीन काय?
तर माहित नाही बा कोण काय आराध्या मजाके म्हणे बापा आनंदपूरची म्हणे, म्हणून म्हटलं तुम्हाला सांगून देतो, तुम्ही त्या त्याच गावामध्ये शाळेत जाता तर भेटून घेता जराशे.
हो माहित नाही बा, माहित नाही झालो अजून, पाहा लागन बरं उद्या. आता उद्या जाईन कधी मी शाळेवर, तर उद्या पाहून घेईन मी जाऊन, काय झालं काय नाही काय झालं सांग बरं.
हो किती वर्षाची आहे हो पोरगी?
अहो, काय आपली दोन अडीच वर्षाची असन, जास्तीत जास्त लहानशीच आहे.
हो काय, पाहिजा बरं जराशे जाऊन पाहिजा.
अ, बरं सांगली तुला, पाहा लागन जाऊन जरासं पाहून घेईन जाऊन.
अं, घ्या प्या चहा, तर काजलले बी फोन करून घेतो मी.
तिले काय सांगतं, तिथं काय संबंध?
नाही तिची मोठी जाऊ, तिची मोठी जाऊ आनंद, तिच्या मोठ्या जाऊचे रिश्तेदार आहे ना आनंदपूरले, तर कदाचित तिचं कोणी असन सांगून देईन ते तिले.
हां हां हो.